नमस्कार मंडळी, आज आहे माझ्या लहान मुलाचा वाढदिवस आणि आम्ही इथे केक कटत करत आहोत, तेही रात्रीचे दोन वाजता. तर ते का मी तुम्हाला नंतर सांगते.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Momo, happy birthday to you.
कारण की त्याचा जन्म याच दिवशी रात्रीच्या दोन वाजताच झाला होता. आणि पुन्हा इतक्या रात्री केक कर करण्याचं कारण हे की त्याचे पप्पा दुसऱ्या दिवशी बुकिंगवर जाणार होते, चार दिवसासाठी विशाखापट्टणम बुकिंग घेऊन जाणार होते ते. ते म्हणाले मी वाढदिवसाला तर राहणार नाही, तर माझा केक कट करणं राहून जाईल, म्हणून त्यांनी एवढ्या रात्री त्याला उठवून त्याच्यासोबत केक कट केला. इथे माझा ला मोठा मुलगा झोपला आहे, त्याला मी खूप उठवलं खूप उठवलं, तो पण तो काय उठायला तयारच नाही होता. हाही नाही उठत होता, पण त्याच्या वडिलांची इच्छा होती की मी माझ्या मुलाच्या वाढदिवसाला आहे नाही, आणि असं कधी झालं नाही आहे की मी मुलांच्या वाढदिवसाला आहे नाही, तर त्यांचं मन थोडंसं नाराज झालं होतं. तर मी म्हटलं ठीक आहे, मन नाराज नका करू तुम्ही, मी ऑलरेडी एक केक आणून ठेवते. आपण रात्री म्हणजे तसा तसाही तो दोन वाजता त्याचा जन्म झालाच होता, तर त्याला आपण त्याच म्हणजे बरोबर एक्झॅक्टली त्याच टायमाला आपण ते केक कट करून त्याचा आपण वाढदिवस साजरा करू शकतो. तर इथं बघू शकता तुम्ही, मी त्याला केक चारला, त्याच्या पप्पांनी चारला, त्यांनी आमच्या दोघांना केक चारला. हाय हॅलो फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही चांगलेच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर चला, अंशूचे पप्पा गेले चार दिवसासाठी विशाखापट्टणम. कालच गेले ते. मला कालपासून काय चांगलं नाही लागत होतं, ते होते नाही, चांगलं नाही वाटत होतं, म्हणून मी काय व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. मी म्हटलं चला आज पुन्हा सुरुवात करू. सकाळपासूनही व्हिडिओ शूट नाही केला, कामामध्ये होती म्हणून. आता मुलाला शाळेत आणलं, एकाला शाळेत नेऊन सोडलं, तर म्हटलं चला एक छोटा व्लॉग आपण तयार करूया. तर मुलांच्या आवडीनुसार आज मी बनवले आहेत अप्पे. हे बघा, मी त्यांच्यासाठी मुलांसाठी अप्पे केले. त्यांची खूप इच्छा होती अप्पे खायची, तर मी म्हटलं चला आज बनवून घेते. आणि इकडं माझा मोठा मुलगा आला, मी त्याला हाय म्हणायला म्हटलं, पण त्याला जास्ती व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून तो लाजून चालला गेला. आणि आता संध्याकाळी आमच्या इथे एक शंकराचं मंदिर आहे, तिथं महाप्रसाद होता, तर आम्ही सगळेजण चाललो आहे महाप्रसाद खाण्यासाठी.
आयुष मम्मा, आयुष मम्मा या लवकर. हाय.
Bye. Hi.
आम्ही मंदिरात गेलो, जेवण वगैरे केलं. म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करते, पण काही व्हिडिओ शूट वगैरे करायला भेटलं नाही, कारण की तिथं खूप गर्दी होती. मी म्हटलं जाऊ द्या, आता काही व्हिडिओ शूट नाही करू म्हण आपण.
अंश कुठे झोपला बेटा?
तर मी घरी आल्यावरती पहिले अंथरूण टाकलं. अंथरूण टाकेपर्यंत माझा मुलगा खाली झोपूनही गेला. त्याला नंतर मी उचलून अंथरुणावर झोपवलं.
हाय.
तर चला, माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय, गुड नाईट.